आज आपण किचनमधला अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे विलायची पावडर ही जी आपण अगदी कोणत्या पण पदार्थामध्ये आपल्याला वापरली जाते. गोडाचा कोणता पदार्थ बनवायचा असेल किंवा आपल्याला अजून दुसरं काही बनवायचं असेल तर विलायची पावडर ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली जाते. तर आज आपण विकतच्या सारखीच विलायची पावडर कशी बनवून घ्यायची हे बघणार आहे. पावसाळा चालू झाल्यामुळे काय होतं, विलायची ही सादळली जाते. अशा वेळेस आपल्याला नक्की कळत नाही की कशा पद्धतीने पावडर इथे आपण बनवून ठेवायची. दोनशे ग्रॅम मी इथे विलायची घेतलेली. विलायची चांगली हिरवीगार जी विलायची असते ती इथे घ्यायची आणि आपल्याला बारीक गॅसवरती कढईमध्ये ती चांगली अशी गरम होईपर्यंत भा थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची, जास्तही भाजायची नाही आहे. त्यानंतर ना गरम कढईमध्येच तशीच थंड होऊन द्यायची, त्यामुळे काय होतं त्यामध्ये कडकपणा येतो. त्यानंतर ना मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे मी इथे सुंठ पावडर घातलेली आहे. पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे आपण इथे सुंठ पावडर घालून घेतलेली आहे, कारण दुधात वगैरे आपण जेव्हा टाकतो तेव्हा घशासाठी सुंठ पावडर खूप उपयुक्त असते. दोन चमचे साखर घातलेले, साखरेमुळे विलायची पावडर पूर्ण अशी बारीक पिठासारखी होते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी हिरवीगार आपली बारीक एकदम पिठासारखी विलायची पावडर जी आहे ती इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी एकदा बनवली तर तुम्ही सहा महिनेसुद्धा हिला वापरू शकता, काही होत नाही. आणि विकतची विलायची पावडर आणण्यापेक्षा घरी बनवलेली विलायची पावडर कधीही उत्तम असते. तिला एक चांगला वास असतो, त्यामध्ये साखरेचं प्रमाणसुद्धा एकदम आपण प्रमाणात घातलेलं असतं. बाहेरची जेव्हा विलायची पावडर आपण विकत आणतो त्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे ती एकदम पांढरं शुभ्र दिसते. एका बरणीमध्ये आपल्याला ती भरून ठेवायची. घेताना मात्र आपल्याला ओला हात किंवा ओला चमचा अजिबात लावायचा नाही. तर अगदी ज्या आपण बरणीमध्ये विलायची पावडर भरून ठेवतो त्यामध्येच असा छोटासा चमचा टाकून ठेवायचा, म्हणजे आपल्याला ओला हात अजिबात लागणार नाही. तर अशा पद्धतीने आज आपण इथे किचनमधली उपयुक्त अशी किचन टीप इथे बघितलेली आहे. तुम्हाला विलायची पावडरची ही टीप कशी वाटली हे नक्की कमेंट करा आणि आवडले असेल तर लाईक करा.